सुप्रीम कोर्टाने दिल्ली एनसीआर मधील भटक्या कुत्र्यांवर बंदी घातली आहे. या निर्णयाचं काही लोक समर्थन करतायत, तर काहींना हा निर्णय चुकीचा वाटतोय.
चला तर मग जाणून घेऊयात कुत्र्यांवर बंदी घालण्यामागचं नेमकं कारण काय आहे.
सुप्रीम कोर्टाने अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली, नोएडा, गुरुग्राम आणि गाझियाबादमध्ये सर्व भटक्या कुत्र्यांना आठ आठवड्यामध्ये शेल्टर होममध्ये टाकण्याचे आदेश दिले.
यामागचं मुख्य कारण म्हणजे भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यामुळे वाढती रेबीजची प्रकरणं आणि त्यामुळे होणारे मृत्यू.
जागतिक आरोग्य संघटनेनुसार दरवर्षी जगभरामध्ये सुमारे साठ हजार लोक रेबीजमुळे मरतात, ज्यामुळे पस्तीस टक्के मृत्यू एकट्या भारतात होतात. दिल्ली एनसीआर मध्ये भटक्या कुत्र्यांनी लहान मुलं आणि ज्येष्ठांना चावण्याच्या घटना वाढल्या होत्या. यामुळे अनेक जण रेबीजचे बळी ठरले आहेत. त्याचबरोबर या कामात अडथळा आणणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई करण्याचा इशारा न्यायालयाने दिला आहे.
यापासून बचावासाठी सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिले आहेत ते कदाचित काम नाही करणार असं ह्यासाठी म्हणतोय,
कारण दिल्लीमध्ये दहा लाख पेक्षा जास्त डॉग्स आहेत, ज्यांच्यासाठी दोन ते तीन हजार शेल्टर होमची गरज भासेल. पण सध्या दिल्लीकडे फक्त वीस ॲनिमल शेल्टर्स आहेत
आणि आठ आठवड्यामध्ये इतके सारे ॲनिमल शेल्टर्स उभारणं अशक्य आहे.
यांची लोकसंख्या जर कमी करायची असेल तर प्रत्येक कुत्र्याचं लसीकरण करणं आणि नसबंदी करणं गरजेचं आहे आणि शक्यतो जे डॉग इजा पोहोचवतात त्यांनाच फक्त शेल्टर होम मध्ये टाकले पाहिजे. आता जे लोक या निर्णयाविरोधात होते त्यावर कोर्टाने असं म्हटलं की प्राणीप्रेमी रेबीजमुळे मरण पावलेल्या लोकांना परत आणू शकतील का, हा प्रश्न उपस्थित करून कोर्टाने जनतेच्या सुरक्षेला प्राधान्य दिलं.
I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.